ते निर्दोष सुटले आहेत, निर्दोष, त्यांनी गुन्हा नाही केला, मग कोणी केला हा बॉम्बब्लास्ट? कोणी केला?
हे आहेत मुंबईतल्या दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोटात तरुण लेकीला गमावलेले रमेश नाईक. मुंबईला हादरवून सोडणाऱ्या दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची मुंबई हायकोर्टानं निर्दोष मुक्तता केल्यानंतर पीडित कुटुंबानं संताप व्यक्त केलाय. लोकलमध्ये अकरा जुलै दोन हजार सहा रोजी सात भीषण स्फोट झाले. या स्फोटात दोनशे नऊ जणांचा मृत्यू झाला तर आठशे सत्तावीस जण जखमी झाले होते. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांदक यांच्या विशेष खंडपीठानं या खटल्याचा निर्णय दिलाय. या निर्णयामुळे नऊ वर्षांपूर्वी सत्र न्यायालयानं ठोठावलेल्या शिक्षा रद्द करण्यात आल्या. तसंच या प्रकरणातील एकूण बारा दोषींना तत्काळ तुरुंगातून सोडण्याचे आदेश देण्यात आले. हायकोर्टानं काय आदेश दिलेत पाहूयात. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीत. स्फोटाच्या शंभर दिवसांनंतर साक्षीदारांना आरोपी आठवणं अशक्य आहे. स्फोटांसाठी वापरण्यात आलेले बॉम्ब ओळखण्यात तपास संस्थेला अपयश आलंय. बॉम्ब कसे होते तेच माहीत नाही तर मिळालेले बॉम्ब, बंदुका, नकाशा या पुराव्यांना काहीच अर्थ नाही. दरम्यान या खटल्यातील इतर पंधरा आरोपी अजूनही फरार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे मुंबई हायकोर्टानं दिलेला निर्णय जर योग्य असेल तर मग ते बॉम्बब्लास्ट नेमके घडवले कुणी, असा सवाल तरुण लेकीला गमावणाऱ्या रमेश नाईकांनी उपस्थित केलाय.
आणि तुम्ही सरकारने किंवा न्यायाधीशने हा निर्णय दिला की ते निर्दोष सुटले आहेत, निर्दोष, त्यांनी गुन्हा नाही केला, मग कोणी केला हा बॉम्बब्लास्ट? कोणी केला? आपणच घडला का? का सरकारनेच आम-, आपल्याच देशाने मारलं असं ब-, म्हणावं लागेल. मग त्यांना जेव्हा शिक्षा झा-, होईल, फाशीची शिक्षा होईल, तेव्हा त्यांच्या आत्म्याला शांती होईल. आम्ही जिवंत असताना जर आम्हाला हा निर्णय आम्हाला आज आज जो नि-, सरकारने कि-, किंवा न्या-, न्यायालयाने दिला, कोर्टाने दिला, तो मान्य आहे हो, कसा करणार, करणार आम्ही आणि कसं सहन क-, करणार आम्ही?
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची मागणी केली आहे.
मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते. त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं, खटल्यातून त्याच्यामुळे खटल्यातील पुराव्यावरती विश्वास न ठेवणं न्यायालयाने, माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत. याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल.
हायकोर्टात सरकारी वकील राजा ठाकरे यांनी आरोपी हे प्रशिक्षित दहशतवादी असून ते दयेस पात्र नाहीत, त्यामुळे त्यांना समाजात जगण्याचा अधिकार नाही असा युक्तिवाद केलाय. त्यात तुरुंगवास भोगत असलेले आरोपी निर्दोष असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. त्यामुळे तपास यंत्रणांच्या तपासावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. त्यामुळे एकोणीस वर्षांनंतरही बॉम्बस्फोटाचे खरे गुन्हेगार कोण हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आता या निर्णयाविरोधात राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार का याकडेच अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.